बापरे, काय केली ते? <laughs> तू केली? हा हा, छान. इकडे हा जुगुडी, काय केली ते? बापरे, आ पडलं. लावते, लाव परत. कशी लावती, लाव बरं. हा लाव, नीट लाव. हा नीट लाव, नीट लाव. हा <laughs> कसलो लावती, किती हुशार झाली माझी अनु. कसं ग पाडली? नीट लाव की, नीट लाव. हा पडलं. तू आधी कसं लावत होती तसं लाव ना. हा कुणी आणलंय ते? हा माऊ. हळू लावायचं, हळू. <laughs> आता बसत नाही. तिने कसं लावलं काय माहिती आधी, आणि आता बसत नाही. नीट बसव जुगुडी. हा नीट बसवायचं. हा हळू बसव, प्रेमाने बसवायचं. हा त्याच्यावर नाही बसायचं, ते बसवते सगळेजण बसवते. आधी कसं बसवली तसं कर. हा नीट ठेव, नीट खालचं नीट ठेव. पडतंय आता, पडतं. अर्ध ठेवली ते. <laughs> आता नाही बसत Anvi. चिडली Anvi, चिडली आता, चिडती Anvi आता, चिडली. हट, एकदाच होत असतं ते 10 वेळा. हा बसलं बसलं. अगो बाई, हा good good good, very good. हा असं, वा वा वा, छान. हा ठेव वरती ठेव. <laughs> नाही येत, <laughs> जाऊ दे.